सोनाली. लेखक डॉ. पूर्णपात्रे. वाचक स्वर डॉ. अदिती काळमेघ. सोनाली भाग 2. सुरुवातीला रुपालीचं आणि सोनालीचं मुळीच पटेना. रुपाली सोनालीवर भुंकायची आणि सोनालीही फिसकन तिच्या अंगावर जायची. 3-4 दिवस हा प्रकार चालू होता. पण 4 दिवसानंतर दोघींची गट्टी जमली. मग एकत्र बसणं झोपणं सुरू झालं. हिंडताना रुपाली पुढे आणि सोनाली मागे. रुपाली सिनियर असल्यामुळे तो मान तिचाच होता. पुढे तर दोघींना एकमेकींचा इतका लळा लागला की त्यांचं जेवणही एकत्र होऊ लागलं आणि रुपालीप्रमाणे सोनालीही माझ्याजवळ माझ्या पायथ्याशी झोपू लागली. झोपायची वेळ झाली की सोनाली उडी मारून बिछाण्यात शिरे, पण चटकन झोपी जायचा तिचा स्वभावच नव्हता. बिछाण्यात आली की ती माझं तोंड चाटू लागे, मग केस चाटे, पंजानं माझे केस विस्कटून टाकी. कधी ती अन रुपाली यांची दंगामस्ती माझ्याच बिछाण्यात चालायची. मग गादी पांघरुणं यांची प्रमिलेच्या मते अगदी वाट लागायची. पण ह्या बाबतीत प्रमिलाचं काही चालत नसे. दोघींच्या मस्तीला ऊत आला की मग मात्र दोघी माझ्या बिछाण्यावरून प्रमिलाच्या बिछाण्यावर, तिकडून पुन्हा माझ्या बिछाण्यात अशा उड्या मारू लागत. दोघीही बिछाण्यात चक्क नाचत कुदत, थकल्या दमल्या की दोघीही आपापली जागा पकडून झोपायला येत. फुस करून रुपा अंग टाकी आणि झोपी जाई. पण सोनालीला मात्र अशी झोप येत नसे. लहान मुलासारखं तिला मला थोपटून थोपटून झोपवावं लागे. तेव्हा कुठे बाईसाहेब झोपत. ती झोपे तीही एखाद्या लहान मुलासारखी अस्ताव्यस्त. झोपेत बाईसाहेब लोळतही भरपूर. शेवटी त्या दोघींच्या मध्ये मलाच झोपायला पुरेशी जागा मिळत नसे. सोनाली आणि रुपाली लहान होत्या तोपर्यंत रुपालीच अंगापिंडानं मोठी होती. वयानं तर ती सोनालीपेक्षा चांगली 7 दिवसांनी मोठी. त्यामुळे ती सोनालीवर ताईगिरी करी, तिच्यावर गुरगुरे, तिला दमात घेई. सोनाली बिचारी गरीब. रुपाली तिच्यावर गुरगुरली की बापडी कोपऱ्यात जाऊन निमूट बसे. पण दोघी वाढू लागल्या आणि सारं दृश्यच बदललं. रुपाली लहान खुरी राहिली आणि सोना बघता बघता तिच्या दुप्पट चौपट झाली. ती रुपालीला सहज तोंडात उचलून धरी, पण सोनालीचे दात कधी रुपालीला लागले नाहीत. रुपालीने मात्र आपला ताईपणा शेवटपर्यंत सोडला नाही. सोनाली फार वाह्यातपणा करू लागली की रुपाली तिला गुर्र करून दटावत असे.
मुंबईहून दोघींसाठी गळपट्टे आणि साखळ्या आणल्या. लहानपणापासून जर त्यांना साखळीची सवय लावली नाही तर मोठेपणी ही जनावरं साखळी घालू देत नाहीत. घराच्या गच्चीवर मी सोनालीचं बिराड थाटलं. तिथंच एका कोपऱ्यात उडीद मुगाच्या फुलपटांचा भुस्सा अंथरून ठेवला होता. त्या ठिकाणी सोनाला शौचाला बसवण्याचं वळण लावलं. प्रथम थोडा शिकवण्याचा त्रास झाला, पण 15 दिवसानंतर ठरलेल्या ठिकाणी सोनाली सर्व विधी करू लागली. सकाळी दवाखान्यात जाण्यापूर्वी मी सोनाली रुपालीचा नाश्ता स्वतः गच्चीवर घेऊन जात असे. थाळीचा आवाज आला की लगेच दोघी धावत येत. गच्चीवर मी नेहमी दोघींना मोकळं ठेवत असे. दूध आणि अंडी आणि ॲबडेक्स ड्रॉप्स असा त्यांचा नाश्ता असे. दुपारी जेवताना दूध आणि खिमा देत असू. संध्याकाळी त्यांना मी गच्चीवर खेळवत असे. पुढे पुढे गच्चीवर सोनाली आणि रुपाली मोकळेपणाने खेळू लागल्या. एकमेकींचा पाठलाग करू लागल्या. माझ्या पायातून पळू लागल्या. एक सिंहकन्या, एक श्वानकन्या आणि एक डॉक्टर असा हा अवर्णनीय सामना. मला त्यावेळी कोणत्याच गोष्टीचं भान राहत नसे. एक विलक्षण अवर्णनीय आनंद मी लुटत असे, अगदी भरभरून. ह्याच गच्चीवर त्या दोघी पहिल्या पावसाळ्यात नाचल्या होत्या. फारच जोराचा पाऊस आला म्हणजे मात्र सज्जाचा आडोसा त्या घेत. एरवी साऱ्या गच्चीभर पावसात हुंदडत. ही गच्ची म्हणजे त्या दोघींची न्हाणीही झाली. सोनाली 8 महिन्यांची होईपर्यंत मी तिला आमच्या न्हाणी घरात आंघोळ घालत असे. पण मोठ्या टबात बुचकळून घ्यायला ती तयार नसे. दर 15 दिवसांनी होणारी ही आंघोळीची शिक्षा तिला मुळीच पसंत नसे. तरीही मी तिला आणि रुपालीला टबात बुचकळून साबण लावून ब्रशने स्वच्छ घासून पुसून काढत असे. मोठी झाल्यावर मात्र तिला टब पुरेनासा झाला. मग मी गच्चीवर आंघोळ घालू लागलो. तिथं ती बांधलेली असे. मी आणि महारू तिला आंघोळ घालत असू. महारू तिच्या अंगावर बादल्या बादल्या पाणी ओतत असे आणि मी तिला ब्रशने साबणाने साफ करत असे. असं अंगावर पाणी घ्यायला आणि चोळून घ्यायला तिला फार आवडायचं. आम्ही तिला आंघोळ घातली की मग सुचेता पुढं सरकवायची. आपल्या आईची जुनी पातळ घेऊन ती सोनालीला अगदी पुसून पुसून कोरडं करायची आणि मग टाल्कम पावडरचे डबे ओतून तिच्या अंगाला झकास वास आणायची. हे सारे सोपस्कार सोनाली मोठ्या खुशीनं करून घेत असे. मोठी झाल्यावर गच्चीत फिरता फिरता सोनाली एकदा वेदर शेडवर उतरली. वेदर शेडवरून बंगल्याला चकरा मारू लागली. बाहेर हे पाहण्यासाठी मोठा जनसमुदाय जमला. मी दवाखान्यात काम करत होतो. बाहेर काही मुलं शोना सोना असं ओरडू लागली. मला कळेना की बाहेर एवढा गोंगाट कसला सुरू आहे. इतक्यात डॉक्टर साहेब, सोनाली बाहेर हिंडतीये पहा, असं कोणीतरी मला सांगितलं. मी बाहेर येऊन पाहिलं तो तिच्या बंगल्याला प्रदक्षिणा चालू होत्या. आता तिला वेदर शेडवरून उचलून पुन्हा गच्चीवर आणायचं कसं हा प्रश्नच होता. 300-350 पाऊंडाचं तिचं वजन. उडी मारून पुन्हा गच्चीवर येणं तिला अशक्यच होतं. शेवटी तिच्या पट्ट्यात साखळ्या अडकवल्या आणि साखळीचं दुसरं टोक वर गच्चीवर महारूजवळ दिलं. त्यानं गच्चीच्या कठड्यावर उभं राहून वर ओढायचं आणि मी वेदर शेडवरून तिच्या कमरेत हात घालून वर उचलायचं. असं करत आम्ही तिला पुन्हा गच्चीवर आणलं. सोनाली अशी हाक मारली की ती लगेच धावत येत असे. आता तिला तिच्या नावाचीही सवय झाली होती. बाहेरून चाळीसगावला येणारा कोणताही पाहुणा आमच्या संगमला भेट दिल्याशिवाय आणि सोनाली रुपालीला पाहिल्याखेरीज परत जात नसे. चाळीसगावामध्ये तर हा एक कौतुकाचा विषय झाला होता. ह्याच वेळेला सोनाली आणि तिच्या बरोबरीनं आम्ही साऱ्या महाराष्ट्राला माहीत झालो ते आमचे मित्र प्राचार्य फाटक यांनी महाराष्ट्र टाइम्समध्ये लिहिलेल्या लेखामुळे. 17 फेब्रुवारी 1974 रोजी महाराष्ट्र टाइम्समध्ये असंही एक गोकुळ हा त्यांचा लेख प्रसिद्ध झाला. त्याबरोबर दीपाली, रुपाली, सोनाली या तिघींचा एक फोटोही प्रसिद्ध झाला. त्याशिवाय संगम बंगल्यातल्या आमच्या हरिण, मोर, माकड यांचाही उल्लेख त्यात होता. ह्या लेखामुळे मी आणि माझे प्राणी एकदम प्रसिद्धीच्या झोतात आलो. त्या दिवशी मी स्वतः मुंबईला रोटरीच्या डिस्ट्रिक्ट कॉन्फरन्सला गेलो होतो. तो लेख वाचून अनेकांनी माझं कौतुक केलं होतं. महाराष्ट्र टाइम्समधल्या या लेखामुळे आमच्या घराला भेट देणाऱ्यांची संख्या एकदम वाढली. आत्तापर्यंत चाळीसगावात पाहुणे म्हणून येणारे लोक संगमवर येतच असत. आता शाळा कॉलेजातील विद्यार्थ्यांच्या सहलीसुद्धा संगमवर येऊ लागल्या आणि प्रमिलाच्या कपाळावर क्वचित आठ्यासुद्धा उमटू लागल्या. आमच्या हक्काच्या रविवारच्या सुट्ट्याही आम्हाला खाजगीपणे घालवणं अनेकदा अशक्य होत असे. याच सुमारास सोनालीचं दर्शन दूरदर्शनच्या प्रेक्षकांनाही घडवण्यात आलं. हे चित्रण करण्यासाठी दूरदर्शनचे छायाचित्रकार विजय भास्करन हे चाळीसगावला 3 दिवस आमच्याच घरी राहिले होते आणि त्यांनी सोनालीच्या दिवसभराच्या दिनचर्येचं मोठं तपशीलवार चित्रण केलं होतं. दीपाली, रुपाली आणि सोनाली यांची एकत्र दृश्य, सोनालीचं जेवण, जेवणानंतरची वामकुक्षी असे अनेक प्रसंग चित्रित केले होते. ह्यातलाच काही भाग दूरदर्शनच्या प्रेक्षकांना पाहायला मिळाला होता. एकदा जळगावला माझी कोर्टाची तारीख होती. त्यासाठी मी माझ्या गाडीतून जायचं ठरवलं. सोनालीला येऊन 3च दिवस झाले होते. तिलाही मी बरोबर घेतलं. चाळीसगाव ते जळगाव म्हणजे जवळजवळ 90 मैलांचं अंतर, 3 तासांचा प्रवास.
प्रवासात मागील सीटच्या काचेजवळ ती बसली होती. प्रवासाच्या शेवटी शेवटी तिला भूक लागली तशी ती गडबड करू लागली. जळगावात येता क्षणीच मटण मार्केटमधून मी थोडा खिमा घेतला. तो कागदात गुंडाळून पुढच्या ड्रॉवरमध्ये ठेवला. सोनालीला त्याचा वास आला. आम्हाला माझे मित्र डॉक्टर आपटे यांच्या घरी जायचं होतं, पण सोनालीला काही धीर धरवेना. म्याव म्याव असा सारखा आवाज करून ती ड्रॉवरवर पंजा मारू लागली. त्या ड्रॉवरला ती कोणालाही हात लावू देईना. आपट्यांच्या घरी येताच मी तिला खिमा काढून दिला आणि ती लगेच खिम्यावर तुटून पडली. त्याच संध्याकाळी जळगावला बॅडमिंटन टुर्नामेंट्स होत्या. सोनालीला घेऊन मी कोर्टवर गेलो. तिथं माझे मित्र डॉक्टर आठवले आपल्या अल्सेशियन कुत्र्याला घेऊन आले होते. चांगला उंच आणि दांडगा कुत्रा होता तो. त्याची आणि सोनालीची गाठ पडली. आधी त्या कुत्र्याला हे मांजराचं पिल्लू आहे असंच वाटलं असावं. तो तिच्या अंगावर धावला. सोनाली त्याच्यापुढे फारच लहान दिसत होती, पण किंचितही न घाबरता फिस करून ती त्याच्या अंगावर धावली. मग मात्र तो अल्सेशियन कुत्रा पळू लागला आणि सोनाली त्याचा पाठलाग करू लागली. कोर्टावरील साऱ्या खेळाडूंना हा प्रकार पाहून मजा वाटली. आमच्याकडे येणाऱ्यांपैकी काही जण मला सांगत, डॉक्टर साहेब, सोनाली लहान आहे तोपर्यंत तिच्या पंजाची नखं काढून टाका, नाहीतर पुढे ती रक्तबंबाळ करेल सगळ्यांना. पण मी ते कधीच मनावर घेतलं नाही. अशी दात पाडलेली आणि नखं कापलेली सिंहीण मला बाळगायची नव्हती. या संबंधी ज्यांनी वन्य पशु पाळले त्यांचे अनुभव काय आहेत हे पाहण्यासाठी मी अनेक इंग्रजी पुस्तकं वाचली. सिगवर्ड बेरग्रीननं सिम्ब्राच्या बाबतीत केलेला प्रयोग मला सापडला. तो लिहितो, एक दिवस सिम्ब्रा पेंगाळून माझ्या मांडीवर पडला होता. मी कात्री घेतली आणि त्याची नखं कापू लागलो. एक नख कापलं, दुसरं कापलं आणि मग मात्र त्याला आपल्यावर चाललेल्या अत्याचारांची जाणीव झाली. त्यानं मला नखांनी ओरबडायला सुरुवात केली आणि मग मी त्याची नखं कापायचा नाद सोडून दिला. साधारणपणे 2 दिवसात त्यानं मला जेवढं नखांनी ओरबाडलं असतं तेवढं त्या काही सेकंदात ओरबडून ठेवलं होतं. आणखी काही दिवसांनी मी त्याची सगळी नखंही काढून टाकू शकलो असतो, पण मग त्याचा माझ्यावरचा विश्वास उडाला असता अशी भीती मला वाटली. हे वाचल्यावर तर सोनालीची नखं कापायची नाहीत असंच मी ठरवलं. सोनाली अनेकदा माझ्या अंगाशी मस्ती करी, पण तिनं कधी माझ्या अंगावरचा मलमली शर्ट फाडला नाही. मग पंजा मारण्याचा तर बाजूलाच राहू द्या.
रुपालीपेक्षा सोनालीची वाढ एकदम झपाट्याने झाली. ती चांगलीच मोठी दिसू लागली. वाढत्या वयाप्रमाणे मग सोनालीच्या आहारातही मी वाढ केली. तिच्या खिम्याचं प्रमाण वाढवलं. आता ती 5 महिन्यांची झाली होती. सोनालीचं जेवण 3दा होत असे. सकाळी नाश्ता. नाश्त्यासाठी तिला दूध आणि अंडी देत होतो. दुपारी जेवताना मी तिला खिमा देत असे. रात्री मात्र ती शुद्ध शाकाहारी जेवण घेत असे. दूध पोळी नाहीतर दूध भाताचं. आणि त्यासाठी मग ती आमच्या गंगूबाई स्वयंपाकिणीशी लाडीगोडी लावायची. जेवायची वेळ झाली की ती स्वयंपाकघरात जाई आणि स्वयंपाकीनबाईंच्या पायात घोटाळत राही. त्यांच्या भोवती भोवती फिरत राही. तोंडानं लाडी आव आव असं करत त्यांच्याकडे जेवणाची मागणी करी. पण तिचं जेवण ताटलीत घालून गच्चीवर नेलं की मग तिची लाडीगोडी संपे. मग समोर कोणी असलं की ती गुरगुरायला लागे. ताटली खाली ठेवली की ती त्या ताटलीवर तुटून पडे. जिभेने ताटली चाटून पुसून साफ करून होईपर्यंत तोंडानं तिची गुरगुर चालूच राही. दूध पोळीने दूध भात खाणारी जगातली ती एकमेव सिंहीण असावी. सोनालीच्या ह्या गुरगुरीला मुळीच दाद देत नसत ते कावळे. सोनालीच्या दुपारच्या जेवणाचा वास त्यांना कसा लागे कोण जाणे, पण तिला मांस आणि खिमा घातला की काव काव करत 50 ते 60 कावळे आमच्या गच्चीच्या कठड्यावर जमा होत. सोनालीचं जेवण चालू असेपर्यंत काव काव करत मुकाट्याने कठड्यावर बसून राहत. तिच्याकडे आपली तिरकी नजर लावून आणि एकदा का सोनालीचं जेवण झालं आणि ती उठून दुसऱ्या कोपऱ्यात जाऊन विसावली की सारे कावळे तिच्या जेवणाच्या जागेवर तुटून पडत. सोनालीनं टाकून दिलेले हाडांचे तुकडे चुरा पटापट टिपत, नाहीतर चोचीत धरून पळून जात. सोनाली जेवण मागताना जसा आवाज करी तसे दिवसातून अनेक वेळा निरनिराळे आवाज करत असे. इतकंच काय, पण भूक लागल्यानंतरचे तिचे आवाजही वेगवेगळे असत. दूध हवं असलं तर विशिष्ट आवाज, मांस खिमा हवा असला तर वेगळा, लाडात आली तर लाडीक गुरगुर, रागावली की रागीट गुरगुर. तिच्या प्रत्येक आवाजाला वेगवेगळे अर्थ असत आणि ते मला समजून घ्यावे लागत. तिला आणि रुपालीला मी मोटारीतून बाहेर फिरायला नेऊ लागलो. दोघींची मोटारीत बसायची जागाही पक्की ठरलेली. ड्रायव्हरच्या शेजारची सीट ही त्यांची जागा. जाणाऱ्या येणाऱ्यांकडे दोघी खिडकीतून टक लावून पाहत राहत. दोघींचे पुढील पंजे दाराच्या बाहेर ऐटीत टाकलेले असत. बैलगाड्या, टांगे, गुरं याकडे ही जोडी विशेष डोळे विस्फारून पाहत असे. एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे रुपाली प्रथम बाहेर पडल्याशिवाय सोनाली कधीही बाहेर पडली नाही. दोघींना एकमेकींचा विलक्षण लळा लागला होता. धन्यवाद.